माझं नाव अमोल रणखांब आहे. मी सूर्यकांत शेवाळे सरांचे Achiever Medical Counselling यूट्यूबला व्हिडिओ बघितले आणि त्या व्हिडिओमार्फत जी मला प्रेरणा भेटली ती एक उत्सर्जित प्रेरणा भेटली आणि यूट्यूबवर व्हिडिओ बघून मला खूप एक चांगली एक सरांचे यूट्यूबचे व्हिडिओ बघून मला खूप प्रेरणा मिळाली आणि सरांचे जे व्हिडिओ आहे ना ते चांगले, खूप चांगले आहे आणि मला एक तिच्यामधले खूप शिकायला भेटले. आणि जे सरांची फीज होती 5000 रुपये, ती मला आईवडील नसल्यामुळे मी सरांची रिक्वेस्ट केली आणि सरांनी मला फ्री काउन्सिलिंग दिली. त्याबद्दल मी सरांचे धन्यवाद, Achiever Medical Counselling याचे बी धन्यवाद करतो. Thank you. आणि माझे जे स्कोर होते ते कमी होते आणि सरांकडून मला प्रेरणा भेटली, एक चालना भेटली की काही अडचण नाही, या स्कोअरमध्ये तुला मी एक अतिशय चांगलं एक कॉलेज मी तुला देईल अशी सरांनी मला एक ग्वाही दिली, एक सांगितलं. त्याबद्दलही सरांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. सरांनी मला सांगितलं की ॲडमिशनविषयी मला भीती वाटत होती की मला मला स्कोअर कमी आल्या, आता माझं कसं होईल, काय होईल, तर मी अतिशय टेन्शनमध्ये होतो. तर मी सरांशी चर्चा केली या संदर्भात. हां, तर सरांनी मला एक चांगलं मार्गदर्शन केलं, हिंमत दिली, एक एक प्रेरणा भेटली सरांकडून आणि ते म्हटले की बाबा, तुला सेकंड राऊंडमध्ये तुझा नंबर लागेल, म्हणजे चांगले एक भेटेल तुला, एक चांगली कॉलेज तुला निवडून देईल अशी. आणि दुसऱ्याच फेरीत मला कॉलेज भेटलं.